नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मिरचीचा ठेचा. यालाच आपण कोणी कोणी मिरचीचा खरडाई असे बोलतात. आता आपण मिरचीचा ठेचा करण्यासाठी मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे, थोड्याशा भाजल्या, नंतर वरून तेल टाकलेलं आहे. यामध्ये थोडेसे शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून शेंगदाणे मिरचीच्या खरड्यात छान टेस्ट येते. आता यात मी थोडंसं लसूणही टाकलेलं आहे आणि छान प्रकारे असं मिरची भाजून घेतल्यानंतर खाली उतरून घेतलेला आहे तवा. आता आपल्याला हा मिरचीचा ठेचा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. बघा, या प्रकारे ग्लासने आपण ठेचून घेणार आहोत. ठेच एकदम छान असा मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळे जिन्नस एकजीव होऊन जातील आणि मिरचीचा ठेचा हा खूप छान लागतो. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, एखादी न आवडती भाजी असेल तरी आपण हा मिरचीचा ठेचा सहजपणे खाऊ शकतो. आता या मिरचीचा ठेचा चांगला हा ठेचून घ्यायचा आहे, छान प्रकारे असा ठेचून घ्यायचा आहे. आता ठेचून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तिखटपणा मिरचीचा हा कमी होतो आणि चटपटीत असा मिरचीचा ठेचा आपला रेडी होतो. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटद्वारे मला नक्की सांगा.